नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. वाढत्या तापमानात माती आणि हवेतील तापमान आपल्याला कसं थांबवता येईल जेणेकरून टोमॅटो पिकामध्ये चांगलं उत्पादन आपल्याला घेता येईल. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. वाढत्या तापमानात टोमॅटो पिकाची काळजी घेत असताना मातीतील आणि हवेतील तापमान थांबवून किंवा मेंटेन करून आपल्याला त्या ठिकाणी चांगलं सेटिंग, चांगल्या फळांचा दर्जा आणि जे पाना गोळा होत आहेत त्या संदर्भामध्ये चांगलं काम आपल्याला कसं करता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे. आपण या ठिकाणी 65-70 दिवसाच्या शाहू व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला. वाढत्या तापमानात मातीतील तापमान, हवेतील तापमान याचा आपल्या टोमॅटो पिकावर परिणाम होऊ नये म्हणून आपण कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
संजय काशीनाथ ठाकरे, राहणार दुधखेड, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
राहणार, आपला मोबाईल नंबर.
9881597517.
एकंदरीत डॉक्टर किसानची माहिती कुठून मिळाली तुम्हाला?
आपण यूट्यूबवरून घेतली सर.
बरं
आपल्या प्लॉटला पावसाळी याच्यामध्ये खूप प्रॉब्लेम आले.
बरं बरं.
पूर्ण प्लॉट व्हायरसने गोळा झाले, पांढरी माशी, खूप समस्या आल्या. तर मी असं ठरवलं का ह्या वर्षी उन्हाळी प्लॉट करून बघू तुमच्या मार्गदर्शनाखाली चांगलं व्यवस्थित.
नाही तर तुमच्या मनात होतं का टोमॅटो शेतीच करायची नाही.
हां, करायचीच नाही म्हटलं, सोडून द्यायचं, कारण खर्च जितकं करतो तितकं खर्चसुद्धा आपल्याला निघत नव्हतं.
आता उन्हाळ्यामध्ये म्हणजे आता आपण जर बघितलं 38-40 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. शाहू व्हरायटी 90 दिवस सुरू व्हायला लागतात. सेटिंग खूप चांगलं आहे, सेटिंग खूप चांगलं दिसतंय.
हो, सेटिंग खूप व्यवस्थित आहे.
हे आपण जर बघितलं फळाचा म्हणजे अशा पद्धतीची क्वालिटी आपल्याला झालेली आहे.
हो
आणि एकंदरीत आता तुम्हाला कुठंतरी वाटतंय की डॉक्टर किसान किंवा कोणाचं तरी चांगलं मार्गदर्शन जर मिळालं तर टोमॅटो शेती परत एकदा आपण सातत्याने करू शकतो, काय वाटतं?
हो, करू शकतो. कारण मी असं ठरवलं होतं की आता आपण पावसाळी प्लॉटमध्ये फेल गेलो, पण आत्ता भाव भेटवले याची गॅरंटी नाही आपण देत.
हा तो विषय वेगळा आहे
फक्त आपल्याला माल कमवायचं आहे. आता माल कमवायचं म्हणजे आपल्या डोळ्यासमोर उदाहरण आहे का आज आपल्याला खूप चांगली परिस्थिती दिसते, मालाला सेटिंग चांगली आहे, फुगवण चांगली आहे आणि इथून पुढे ना आपण कुठला तरी मार्गदर्शन घेऊनच करणार आहे ते.
नक्कीच. मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय आहे या वाढलेल्या तापमानामध्ये जमिनीत जसं आपण बघतोय हा पेपर तापतोय, या पेपरच्या खाली हे जे काही रूट झोन आहे ते ॲक्टिव्ह कसं ठेवता येईल, हे रूट झोन ॲक्टिव्ह कसं ठेवता येईल, हे पांढऱ्या मुळ्या दिसत आहे आपल्याला. हे बघा, हे पांढऱ्या मुळ्या दिसत आहेत. या मुळांच्या कक्षेमध्ये जे वाढलेलं तापमान आहे हे आपल्याला कमी कसं ठेवता येईल त्याच्यासाठी पाणी नियोजन असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, त्याचप्रमाणे वरतून पानं त्या ठिकाणी आतमध्ये वाट्या होतात, इथं कुठेही दिसत नाही. हे सेटिंग आपण बघतोय, हे जर बघितलं आपण पूर्ण सेटिंग बघतोय, वरती शेंडा चांगला आहे, फुलं चालू आहे.
एकंदरीत जर या तापमानामध्ये जर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला पुढं जाऊन जे अजून तापमान वाढणार आहे, एप्रिल महिन्यामध्ये, मार्च एंडमध्ये, होळीनंतर असेल, पाडव्यानंतर असेल, 44 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान जाईल. आणि जे प्लॉट आता 20, 25, 30 दिवसाचे असतील तिथं त्यांना पॉलिनेशनच्या समस्या येतील वाढलेल्या तापमानामध्ये. मग तिथं खूप पाणी देऊन किंवा फ्लड इरिगेशन करून प्लॉट चांगले होतील हा गैरसमज डोक्यातून काढून टाका. त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि पाणी नियोजन जितकं महत्त्वाचं आहे तितकंच फवारणीचं नियोजन देखील महत्त्वाचं असणार आहे. सेटिंगसाठी, जास्त फुलं येण्यासाठी, पोलिनेशन होण्यासाठी त्या ठिकाणी महत्त्वाच्या 3-4 गोष्टींच्या टिप्स आजच्या व्हिडिओमधून देतो. प्रामुख्याने एक काम करायचं आहे, जिथं जिथं आता सेटिंग व्हायला सुरुवात झालं किंवा जे प्लॉट 15, 20, 25 दिवसाचे आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांनी नीट ऐकून घ्या. ज्यावेळेस प्लॉट 35, 40, 45 दिवसाचे होतील, म्हणजे 35, 40, 45 दिवस हा जो 10-15 दिवसाचा पिरियड आहे, या सगळ्या शेतकऱ्यांनी दुपारी दिवसाआड, नीट लक्षात घ्या, दुपारच्या वेळेस दिवसाआड एकरी 500 लिटर पाण्यातून फक्त आणि फक्त घ्यायचं आहे 500 मिली डायरेक्टर आणि 500 ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट हे दुपारी 1 ते 3च्या दरम्यान फवारून घ्यायचं आहे. म्हणजे त्या ठिकाणी हवेतील जे तापमान आहे ते मेंटेन करायला तुम्हाला खूप मदत होईल. कारण ह्या पानामधून ज्यावेळेस तापमान वाढतं, बाष्पीभवनाचा वेग वाढतो आणि या पानातील पूर्ण पाणी निघून जातं आणि ते पाणी निघून गेल्यानंतर क्लोरोफिल कमी होतं, फोटोसिंथेसिस ज्याला आपण म्हणतो, प्रकाश संश्लेषण क्रिया ज्याला आपण म्हणतो ती मंदावते आणि त्यामुळं पानं आतमध्ये गोळा होतात. मग आपण कुठंतरी कीटकनाशकांच्या फवारण्या असतील, ट्रेस एलिमेंट म्हणून आपण कुठंतरी मायक्रोन्यूटनच्या फवारण्या करतो तरी देखील फरक पडत नाही. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्याचप्रमाणे या अवस्थेमध्ये 65-70 दिवसाच्या ज्या काही चक्री व्हरायटी असतील, गावरान व्हरायटी असतील, म्हणजे शाहू असेल, बाहू असेल, अशा पद्धतीचा माल तुमच्याकडे तयार असेल त्या ठिकाणी देखील 2-3 टिप्स मी देतो. याच दरम्यान एक कीटकनाशकची फवारणी करत असताना 200 लिटर पाण्यामधून वायोगो 80 मिली, मोहेंटोडी 200 मिली असा एक स्प्रे घ्या. जमिनीतून देत असताना सीवीडचा वापर करायचा, एकरी 1 लिटर डायरेक्टर 5 ते 8 किलोपर्यंत तुम्हाला घ्यायचं आहे. 5 ते 8 किलोपर्यंत कॅल्शियम नायट्रेट सीवीड बरोबर, डायरेक्टर बरोबर. वरतून मी तुम्हाला सांगितलं की जे जे प्लॉट 30, 35, 40, 45 दिवसाचे असतील दिवसाआड 3 फवारण्या करा. एकरी 500 लिटर पाण्यामधून फक्त 500 लिटर पाण्याला पर लिटर 1 ml, 500 litre पाण्याला डायरेक्टर 500 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम. त्याचा फायदा हे जे काही वाढलेलं ऊन आहे, पानातून जे बाष्पीभवन होणार आहे, पाण्यातून म्हणजे या पानातून जे पाणी निघून जाणार आहे, प्लॉट ट्रेसमध्ये जाणार नाही, त्याच्यासाठी या 3 फवारण्या घ्यायच्या आहे, डायरेक्टर आणि मॅग्नेशियम सल्फेट दिवसाआड. माल फुगवण्यासाठी शेवटच्या अंतिम टप्प्यात 80 ते 90 दिवसाला ज्या काही आपल्या चक्री व्हरायट्या, गावरान व्हरायट्या त्यामध्ये जमिनीतून आपल्याला द्यायचं आहे, त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या.
70-75 दिवसाला ड्रीपमधून एकरी 1 लिटर शुगर स्टार आणि 5 किलो PMS, जेणेकरून तिरंगा येणार नाही, एकसारखा रंग आपल्या प्लॉटला आपल्या फळांना येईल. त्याचप्रमाणे 2-3 दिवस जाऊ द्या, वरतून फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. ॲजिटेक CPPU 200 ते 250 मिली, सक्षम 500 मिली, बोरान 100 ग्रॅम. त्यानंतर परत एक 8 दिवस जाऊ द्या, शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला माल चांगला टिपिंग क्वालिटीचा बनवायचा आहे. वाढलेल्या तापमानामध्ये फळाला कुठेही चट्टे पडले नाही पाहिजे, फळाचा रंग आकर्षक राहिला पाहिजे. मार्केट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, बाजारभाव ज्यावेळेस अति तापमान वाढणार आहे, सगळ्याच विभागांमध्ये अनसक्सेसफुल शेतकरी होणार आहे, त्यावेळेस आपला प्लॉट सक्सेस करून आपल्याला 4 पैसे आपल्या हातामध्ये कसे राहतील त्यासाठी शेवटचं ड्रिपचं ॲप्लिकेशन प्लॉट सुरू व्हायच्या दरम्यान जसं तुम्ही त्या ठिकाणी 1 लिटर शुगर स्टार आणि 5 किलो PMS देताय, त्यानंतर 10-12 दिवसांनी जमिनीतून तुम्हाला द्यायचं आहे एकरी 1 लिटर, एकरी 1 लिटर प्लॅटिनम 5 किलो 16-8-32. आणि त्याच दरम्यान तुम्हाला वरतून पानं सातत्याने टिकून चांगले ठेवायचे, त्यासाठी तुम्हाला घ्यायचं आहे डायरेक्टर, पुन्हा एकदा डायरेक्टर 500 मिली, गोल्ड सील 200 ग्रॅम आणि नारळ पाणी 300 ते 400 मिली असा स्प्रे तुम्ही 8 दिवसाला चालू ठेवा. वाढलेल्या तापमानामध्ये तुमच्या पानांची प्रतिकार क्षमता चांगली राहील, फोटोसिंथेसिस प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली राहील. खालून जमिनीतून एकरी 1 लिटर डायरेक्टर, डायरेक्टर सोबत तुम्ही 5 ते 8 किलोपर्यंत कॅल्शियम नायट्रेट देताय. या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. टुटा अब्सोल्युटासाठी दर सेटिंग झाल्यानंतर दर 10 ते 12 दिवसाला चांगल्या पद्धतीचं कीटकनाशकची फवारणी, वायगो मोएंटोडी असेल, एव्हिसेंट कवच फ्लो असेल, त्याचप्रमाणे एक्सपोनस असेल, सिमोडिस असेल, आलटून पालटून एक 2-3 फवारण्या सेटिंग सुरू झाल्यानंतर 10-10 दिवसाच्या अंतराने करणं गरजेचं आहे. ठाकरे साहेब, एक शेवटचा प्रश्न विचारतो. जे काही तुमच्या डोक्यात होतं की टोमॅटोची शेतीच आपल्याला करायची नाही, पण कुठंतरी तुमच्या, मला वाटतं तुमच्या मुलींनीच सांगितलं की एकदा आपण यूट्यूब बघतोय पप्पा, एकदा डॉक्टर किसानला चान्स देऊन आपण करून बघू, आणि ते केल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
मुलीने सांगितलं. हो, म्हणजे मुलीने असं सांगितलं का मी यूट्यूब बघत होतो, टोमॅटोचा प्लॅन माझ्या डोक्यामध्ये आला, म्हटलं पावसाळी प्लॉट फेल गेला आपला, पण मग करून बघू उन्हाळी प्लॉट. तर ती म्हणते यूट्यूब बघण्यापेक्षा एक काम करू, आपण प्लॉटच रजिस्टर करू म्हणे.
प्रत्यक्ष करून बघू.
हा, तिने तिच्या मोबाईलवरूनच प्लॉट रजिस्टर केला आणि तिकडनं आम्हाला विचारले तुमची तारीख असं कसं म्हणजे लागण केव्हा करणार, त्यांनी सांगितलं. मग आम्ही ती लागण्याची तारीख दिली. मग तसं आपल्याला शेड्यूल येत गेलं, आपण ते शेड्यूल पूर्ण फॉलो केलं आतापर्यंत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला एक अनुभव असा आला का जेव्हा मी स्वतःच्या मनाने करत होतो खूप खर्च व्हायचा. आता असं वाटतं का मी म्हणजे पावडरीच मारत नाही असंच मला वाटतं.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुमच्या अनुभवात?
नाही, कुठंतरी आपण कोणाचा तरी अनुभव घेऊन जर चालवलं तर म्हणजे आपल्याला योग्य रस्ता म्हणजे दिसतो.
बरोबर, तुमचं मत म्हणजे मी सहमत आहे, परंतु माझं एक वैयक्तिक सगळ्या शेतकरी बांधवांना एक शेवटचं म्हणणं आहे की उन्हामध्ये आम्ही व्हिडिओ घेतोय, व्हिडिओ खूप मोठा होऊ न देता शेवटचं एक वाक्य सांगतो. त्यांनी सांगितलं कुठंतरी कुणावर तरी विश्वास ठेवणं गरजेचं आहे, पण इतकाही विश्वास ठेवू नका. आज 70 दिवसामध्ये प्लॉट चांगला झाला म्हणून विश्वास 100% ठेवा, पण कुठंतरी 10-12 दिवसात प्लॉटमध्ये काहीच डेव्हलपमेंट दिसत नसेल तर अजिबात अजिबात त्या ठिकाणी मी असेल कुणावरही विश्वास ठेवू नका. पहिल्या 25-30 दिवसामध्येच आपल्याला समजायला सुरुवात होते की पहिले 2 शेड्यूल किंवा 2 वेळापत्रक आपण त्या ठिकाणी फोटो पाठवतोय, तिकडनं वेळापत्रक येतंय, आपण येण्यासारखं ते राबवतोय, कुठंही त्या ठिकाणी आपल्याला इम्प्रुव्हमेंट दिसत नाही किंवा आपल्याला सुधारणा जाणवत नाही. तर अशा वेळेस त्या ठिकाणी Doctor Kisan असेल कुणीही असेल ते शेड्यूल बंद करा आणि स्वतःच्या मनाने त्या ठिकाणी चांगली शेती करायला शिका. चांगलं मार्गदर्शन नक्की घ्या, Doctor Kisanचंच घ्या असं म्हणणार नाही, चांगलं मार्गदर्शन घेऊन आपल्या शेतीमध्ये विकास घडवा, आपला उत्पादन खर्च कमी ठेवा, एवढंच आजच्या व्हिडिओमधून सांगतो. व्हिडिओचा शेवट करताना परत एकदा व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे आणि पाठीमागचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.